नमस्कार, स्वागत आहे तुमचं Jyoti Dhuri या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओत आपण बघतोय घावणे पीठ कशा प्रकारे तयार करायचं, आंबोळी पीठ कशा प्रकारे तयार करायचं आणि डोशाचं पीठसुद्धा कशा प्रकारे तयार करायचं. जेणेकरून आहे ना ही तिन्ही पीठं आपण तयार करून ठेवली तर नाश्त्यासाठी घावणे, आंबोळी किंवा डोसा आपण अगदी झटपट तयार करू शकतो. तर ही तिन्ही पीठं कशा प्रकारे तयार करायची, कधी कधी आपण काय होतं ना की बऱ्याच जणी जॉबसुद्धा करतात, तर आपल्याला डोसे बनवायचे असतील तर सकाळी आपल्याला डाळ तांदूळ भिजत घालावे लागतात, मग रात्री ते वाटावे लागतात, त्यानंतर आपण नाश्त्यासाठी डोसे किंवा आंबोळी तयार करू शकतो. घावणे तर तसे आपले झटपट तयार होतातच. तर आपण अशा प्रकारची पिठं तयार केली आणि रात्री जर आपण हे पीठ भिजत घातलं ना तर आपण नाश्त्यासाठी आंबोळी किंवा डोसेसुद्धा आहे ना अगदी सहजच करू शकतो. तर ही पिठं बनवत असताना आहे ना मी या सर्व पिठांचं ग्रॅम वाईज वजनसुद्धा सांगितलेलं आहे. तर ही तिन्ही पिठं कशा प्रकारे बनवायची आणि कशा प्रकारे आपण ठेवून द्यायची जेणेकरून ती अगदी महिनाभरसुद्धा वापरू शकतो. तर ह्या तिन्ही पिठांची रेसिपी आहे ना आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर घावण्याचं पीठ कसं तयार करायचं, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घावण्याचं पीठ तयार करण्यासाठी आहे ना आपण कोणताही तांदूळ घेऊ शकतो, म्हणजे अगदी रॅशनच्या तांदळाचे घावणेसुद्धा खूप छान होतात. तर इकडे मी साधारण जाड असा तांदूळ घेतलेला आहे. तर तांदूळ घेतल्यानंतर आपल्याला जितकं प्रमाण पाहिजे म्हणजे अर्धा किलो एक किलोसुद्धा घरघंटीवर दळून देतात. तर आपल्याला अर्धा किलो पाहिजे असेल तर अर्धा किलो, एक किलो पाहिजे असेल तर एक किलो. तर इकडे मी आहे ना एक किलो तांदूळ घेतलेत आणि हे मी दुकानातले साधारण जाड असे तांदूळ घेतलेले आहेत. तर आपल्याला घावण्यासाठी पीठ तयार करत असताना तांदूळ फक्त आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि ते तांदूळ आहे ना आपण पंख्याखाली साधारण सात ते आठ तास किंवा जर तुमच्या घराच्या आजूबाजूला ऊन असेल तर उन्हामध्ये तुम्ही हे तांदूळ आहे ना एक दोन तास जरी सुकवले तरीसुद्धा ह्याचं घावण्याचं पीठ खूप छान होतं. आणि तांदूळ सुकून झाले की घरघंटीवर जाडसर दळायला द्यायचे आहे. त्यानंतर आपलं घावण्याचं पीठ रेडी होतं. घावण्याचं पीठ रेडी झाल्यानंतर आपण तुम्ही बघू शकता हे माझ्याकडे जे पीठ आहे ते मी दाखवते. घावण्याचं पीठ रेडी झाल्यानंतर आपण एखाद्या हवाबंद डब्यामध्ये आहे ना खूप छान असं ठेवून द्यायचं आहे. घावण्याचं पीठ साधारण महिनाभर तरी आरामात राहतं. तर एकदा हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवलं की आपल्याला पाहिजे तेव्हा आपण वापरू शकतो. तर हवाबंद डब्यामध्ये आहे ना हे पीठ तयार झाल्यानंतर आपण ठेवून द्यायचं आहे. तर आंबोळी करताना सुद्धा आहे ना आपल्याला कोणताही तांदूळ चालतो, फक्त तो धुतलेला असला पाहिजे. तर वजनी प्रमाण म्हणाल तर आपण तीनशे ग्रॅम तांदूळ घेणार आहोत आणि वाटीचं प्रमाण सांगायचं झालं तर तीन वाटी तांदूळ घ्यायचा आहे. तर आता आपण तीन वाटी तांदूळ घेऊया.
तर मी इकडे तीन वाटी तांदूळ घेतलेला आहे, तर वजनी प्रमाण ह्याचं तीनशे ग्रॅम आहे आणि इकडे मी पन्नास ग्रॅम पोहे घेतलेले आहेत. आता आपण उडीद डाळ आणि चणा डाळसुद्धा घेणार आहोत. तर तर इकडे मी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. तर एक वाटी आणि वजनी प्रमाण म्हणाल तर शंभर ग्रॅम आणि इकडे मी पन्नास ग्रॅम चणा डाळ घेतलेली आहे आणि इकडे पाव चमचा मी मेथीदाणेसुद्धा घेतलेले आहेत. तर ही उडदाची डाळ आहे ना आपल्याला एक तर धुवूनसुद्धा घेऊ शकतो किंवा आपल्या घरातील कोणत्याही स्वच्छ कपड्याने पुसूनसुद्धा घेऊ शकतो. तर हे सर्व साहित्य आपण एकत्र करून गरगंटीवरच दळायला द्यायचं आहे आणि त्यानंतर आपलं आंबोळीचं पीठ आहे ना तयार होईल. हे अर्धा किलोचं प्रमाण आहे. तुम्हाला जर जास्त करायचं असेल तर ह्याचं प्रमाण तुम्ही दुप्पट करू शकता, म्हणजे एक किलोचं प्रमाण होईल. तर अशा प्रकारे हे आपलं आंबोळीचं पीठ तयार झालेलं आहे. तर हे मी पीठ आहे ना घरामध्ये नेहमी तयारच ठेवत असते. तर हे आपलं असं हे आंबोळीचं अर्धा किलो पीठ आहे. तर असं आपण हे एखाद्या छानशा डब्यामध्ये, हवाबंद डब्यामध्ये असं पॅक करून ठेवायचं आहे. जेव्हा पाहिजे तेव्हा आपण वापरू शकतो हे आपलं आंबोळीचं पीठ. तर आपलं शेवटचं पीठ आहे डोशाचं पीठ. तर डोशाचं पीठ कसं तयार करायचं, इकडे मी आहे ना धुतलेला तांदूळ घेतलेला आहे साडेतीनशे ग्रॅम, शंभर ग्रॅम मी उडदाची डाळ घेतलेली आहे, तीसुद्धा धुवून सुकून घेतलेली आहे आणि इकडे पोहे घेतलेले आहेत पन्नास ग्रॅम. तर पोहे घातल्याने आहे ना डोसे छान असे कुरकुरीत तयार होतात, त्याच्यामुळे मी पोह्यांचा इकडे वापर केलेला आहे. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर मेथीदाणेसुद्धा घालू शकता, नाही घातले तरीसुद्धा चालेल. तर हे सर्व साहित्यसुद्धा आहे ना आपण एकत्र करून गरगंटीवर दळायला द्यायचं आहे. दळून झाल्यानंतर एखाद्या छानशा डब्यामध्ये, हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. जेव्हा पाहिजे तेव्हा आपण हे रात्री भिजवून ठेवू शकतो आणि सकाळी याचे डोसे तयार करू शकतो. तुम्ही बघू शकता माझ्याकडे हे डोशाचं पीठसुद्धा आहे. तर अशा प्रकारे मी ते तयार करून ठेवत असते, जेणेकरून पाहिजे तेव्हा आपण वापरू शकतो.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं घावणे पीठ कशा प्रकारे तयार करायचं, आंबोळी पीठ कशा प्रकारे तयार करायचं आणि डोशाचं पीठ कशा प्रकारे तयार करायचं, जेणेकरून डोसा किंवा आंबोळीसाठी ही पीठं भिजत घातली की सकाळी आपण नाश्ता अगदी सहज बनवू शकतो. तर तुम्हीसुद्धा आहे ना अशा प्रकारे पीठ तयार करून नक्की ठेवा, जेणेकरून ते आपण महिनाभरसुद्धा वापरू शकतो. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jyoti Dhuri या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.